मी शंकर यादवराव संधान, कुर्नोली, राहणार कुर्नोली, तालुका दिंडोरी. आमचं द्राक्ष बागेचं क्षेत्र 7 एकर आहे एकूण. त्याच्यामध्ये थॉम्सन सीडलेस, शरद सीडलेस आणि गणेश सीडलेस या तीन वराट्या आहे. तिन्ही वराट्यांचं काम हे एक्सपोर्टचंच आहे आणि साधारण 2000पासून आम्ही एक्सपोर्टचंच काम करतो आहे. इथून मागं बऱ्याच अडचणी अशा आल्या की माल बनवला किंवा काही हलका राहिला तर व्यापाऱ्यामागं पळावं लागायचं. पण बऱ्याचशा आता काळानुसार बरेचसे बदल करीत करीत असं लक्षात आलं की जर माल चांगले केले तर व्यापारी एक्सपोर्टर आपल्या मागं पळता, आपल्याला त्यांच्या मागं पळावं लागत नाही. तर कोरोनाचा काळ जर सोडला तर कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याचशा अडचणी आल्या. पण त्याच्यानंतर नैसर्गिक आपत्ती ती तर सगळ्यांनाच बऱ्याच भागात आलेली आहे, ठिकठिकाणी आलेली आहे. ती जर सोडली तर माल जर चांगला असेल तर तुम्हालाही पैसे होणारच. त्याच्यामुळं आपण जर बागेकडं एप्रिल छाटणीपासून जर चांगलं लक्ष दिलं, काडी विरळणीपासून सपकेनपर्यंत, बगलफुटीपर्यंत आणि पाणी नियोजन जर सांभाळलं तर आम्ही सगळं सर्वसाधारण पाणी नियोजन हे फार महत्त्वाचं मानतो. सगळं खतंसुद्धा द्यायचे ठरले तर हे PTL करूनच देतो आहे. आणि बरंचसं काम हे तुमचं खालून 60% द्राक्ष बागेचं असतं आणि वरून फक्त तुम्हाला ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबरमध्येच जे काम करायचं राहतं ते पुश करायचं राहतं. बाकी सगळं तुमचं काम मॅनेजमेंट हे खालूनच असतं. आणि द्राक्षाची क्वालिटी ही जर बनवायचीच असली तर मग सुरुवातीपासून तुम्ही बंच लिमिटेड, फुटी लिमिटेड या गोष्टीवर जर चांगलं लक्ष दिलं आणि नंतर विरळणी, नंतर मणी काढणे, काही हलके घड, काही कमी घड, तर आम्ही 8.5-5मध्ये साधारणतः थॉम्सनमध्ये 34 घड ठेवलेले आणि शरद सीडलेसमध्ये आता ज्या प्लॉटमध्ये उभं आहे तिथं 28 घड ठेवलेले. आणि शेवटपर्यंत म्हणजे साधारण 70% पाणी उतरेपर्यंत आम्ही हलके मणी काढतो आणि थॉम्सनलाही 30-40% पाणी उतरलं का पेपर लावतो. बाकीच्या काही जर तसं जर म्हणजे बाकीच्या काही अडचणी नाही आल्या, जर नैसर्गिक आपत्ती आली तर क्रॅकिंगचा संभव राहतो, नाही तर बाकी आता ह्या प्लॉटमध्ये 100% हार्वेस्टिंग झालेलं आहे मागच्या वर्षी आणि बऱ्यापैकी पैसे पण झालेले आहे. थॉम्सनमध्ये पण मागच्या वर्षी आम्हाला चांगले पैसे झालेले आणि आमचे जे औषधांचं म्हणजे फवारणीचं जे नियोजन आहे, आमचे डिटेक्शनसुद्धा हे सर्वसाधारण 5च्या आतच असतात आणि आता ह्या प्लॉटमध्ये फक्त 3 डिटेक्शन होते आणि थॉम्सनमध्ये पण 2 ते 3च राहते. त्याच्यामुळे ती काही आम्हाला जास्त काही समस्या येत नाही. जर नियोजन चांगलं असेल तर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. आणि द्राक्ष हे एकदम क्रंची आणि गोड आणि किपिंग क्वालिटी आणि एकदम दर्जेदार द्राक्ष राहते, त्याच्यामुळं ती पण काही अडचण येत नाही. एकदम व्यवस्थित नियोजन राहतं. असं लक्षात आल्यामुळं आम्ही असंच काम करतो आहे.
धन्यवाद. बाकी आमची जमीन जी आहे ती जवळजवळ 20% चुनखड आणि 4% जमिनीचा इशी आहे आणि अशा जमिनीमध्ये काम करणं म्हणजे खूप तारेवरची कसरत राहते. तरी पण आम्ही सगळं काही पाणी नियोजन आणि सॉईलसुद्धा चेक करतो आहे आणि पाणी देताना आहे ना साधारण पहिल्या छाट म्हणजे 1 एप्रिल असो किंवा ऑक्टोबर असो, पण हे खड्डा घेऊनच पाणी दिलेलं राहतं, मॉइश्चर चेक करूनच पाणी दिलेलं राहतं आणि असं मोघम कधीच पाणी दिलेलं राहत नाही. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांना हीच विनंती आहे का कुठलीही गोष्ट करताना ही पूर्ण तपासूनच केली पाहिजे. महत्त्वाचं वेलीवरती आमच्या आहे ना शरद सीडलेसवरती 28 घडं असते आणि थॉम्सनवरती 34 घडं असतात आणि घडामधले मणी आहे ना 70 ते 75 मणी राहत्या आणि तो माल आहे ना कमी असल्यामुळे ना एकदम कुरकुरीत आणि एकदम क्रंची असतो आणि शुगरचा काही कुठलाही प्रॉब्लेम आजपर्यंत आलेला नाही आहे. शुगर पण व्यवस्थित राहते आणि खाणाऱ्यांना पण तो चांगला आवडतो. राहिलेला मालसुद्धा व्यापारी आमच्याकडून लोकल व्यापारी भांडून घेतो, हा माल मलाच द्या. आणि कुठली म्हणजे विक्रीला कुठली आजपर्यंत तर अडचण आलेली नाही आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी ना आपल्या मालाकडं चांगलं बारीक लक्ष देऊन आणि कमी लोड ठेवून, कमी मनी संख्या ठेवून आणि घडांची साईज कमी करून सगळं व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर कोणालाच अडचण येणार नाही.